Narendra Modi यांचा पुढील राजकीय वारसदार हा महाराष्ट्रातून असेल आणि तो संघ ठरवणार, असं एक विधान उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचे खासदार संजय राऊत यांनी नुकतंच केलेलं आहे. संघाची चर्चा ही नेहमी बंद दाराआड होत असते आणि ती कधीच बाहेर सुद्धा येत नसते. तरीही आपल्याला काही असे संकेत मिळतात की ज्यावरून अनेक गोष्टी स्पष्ट होत असतात. पण आता एक गोष्ट नक्कीच लक्षात येत आहे की संघ पुढील नेता ठरवणार, तो बहुतेक करून महाराष्ट्रातीलच असणार, असं संजय राऊत यांनी यावेळी माध्यमांशी बोलताना सांगितलं. त्यांच्या या विधानाने आता राज्याच्या राजकीय वर्तुळात नवी चर्चा देखील सुरू झाल्याचं पाहायला मिळत आहे. नेमकं संजय राऊत हे काय म्हणालेत जाणून घेऊ या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी किशोर बलकवडे आणि आपण पाहतात विषयच वेगळा. भाजपच्या राष्ट्रीय अध्यक्ष पदासाठी संघाची एक भूमिका नेहमी ठरलेली असते, एक धोरण ठरलेलं असतं. त्यानुसार संघाला जी व्यक्ती भाजपच्या राष्ट्रीय अध्यक्षपदावर हवी असते तीच व्यक्ती भाजपच्या राष्ट्रीय अध्यक्षपदावर विराजमान होते आणि ही संघाची भूमिका मला आता स्पष्टपणे दिसते. ज्या अर्थी नरेंद्र मोदी यांना 10-11 वर्षानंतर नागपुरात येऊन सरसंघचालक मोहन भागवत यांना भेटावं लागलं, ही काही साधी सोपी गोष्ट नाही. इतक्या वर्षात मोदी कधीही नागपुरात गेलेले नाहीत. त्यानंतर JP Nadda यांनी काही दिवसांपूर्वी संघाची गरज नाही अशी भाषा केली होती. जेव्हा भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष अशी भाषा बोलतात तेव्हा ती भाषा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची असते. हे जेव्हा तुम्ही समजून घ्याल तेव्हा मोदींना संघ कार्यालयात का जावं लागलं याचं उत्तर तुम्हाला आपोआप मिळेल, असं यावेळी संजय राऊत हे म्हणाले आहेत. तुम्ही जे एक धोरण आपल्या पक्षासाठी, आपल्या पक्षातील सहकाऱ्यांसाठी आखलेलं आहे की वयाच्या 75व्या वर्षी सगळ्यांनी निवृत्त झालं पाहिजे. आता तुमचे 75 वर्ष होत आहेत, त्यामुळे तुम्हाला केदारनाथच्या गुफेत जावं लागेल. फकीर आदमी है, झोला लेकर आया था, झोला भरकर जाएगा, झोला बहुत भारा है उनका, असंही संजय राऊत यावेळी म्हणत भाजपला त्यांनी एक प्रकारे टोला लगावलेला आहे. तर दुसरीकडे संजय राऊत यांच्या या विधानावर राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी थेट आपली प्रतिक्रिया दिलेली आहे. मोदींचा उत्तराधिकारी शोधण्याचं कोणतंही कारण नाही, तशी कोणतीही चर्चा नाही. मोदीजी हे आमचे नेते आहेत, अजून बरेच वर्ष ते देशाच्या राजकारणात काम करतील. आमच्या सगळ्यांचा आग्रह असा आहे की 2029चे पंतप्रधान म्हणून आम्ही नरेंद्र मोदी यांच्याकडेच पाहत आहोत आणि ती जबाबदारी त्यांनी स्वीकारावी. पूर्ण देशाची सुद्धा हीच इच्छा आहे.
त्यामुळे आता अशी चर्चा करणं हे काही योग्य होणार नाही. आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये वडील जिवंत असताना मुलांचा विचार होत नाही किंवा करायचा देखील नसतो. ही सगळी मुघल संस्कृती आहे की वडील जिवंत असताना आपण सत्ता घ्यायची. त्यामुळे अशी कुठलीही चर्चा नाही, कुठेही उत्तराधिकारी निवडण्याची वेळ अजून आलेली नाही, तसा प्रश्नसुद्धा कुठेही उद्भवलेला नाही. जोपर्यंत माझा विषय आहे, माझा त्याच्याशी काही संबंध नाही, असं म्हणत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आपली भूमिका स्पष्ट केलेली आहे. असेच रोजच्या रोज नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.